मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी आंतरवाली सराटीमध्ये मागील 5 दिवसापासून ओबीसी बांधवाचे आमरण उपोषण सुरू होतं. आज ओबीसी उपसमितीचे सदस्य आणि मंत्री अतुल सावे यांच्या फोननंतर आंतरवाली सराटी येथील ओबीसी बांधवाचे उपोषण आज दिनांक 5 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता स्थगित झालं आहे. अतुल सावे यांच्या आश्वासनानंतर उपोषणाच्या पाचव्या दिवशी उपोषणकर्त्यांनी आपलं उपोषण स्थगित केलं आहे.
आणि हा, एक मिनिट, एक मिनिट बोलायचं.
द्या त्यांना बोलतो ना मी.
मी दादा डोंगरे बोलतो, एक मिनिट.
हां सर.
हॅलो.
हां सर, बोला.
तळेकर साहेब, अतुल सावे बोलतोय.
हां.
माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. आता कालच तळवाडे साहेबांचा मी नागपूरला गेलो होतो. मी आजही आलो असतो, पण माझी तब्येत नाही बरोबर. मी नागपूरहून येऊन आजारी पडलेलो आहे. मी आलो असतो. माझी विनंती होती की उपोषण सोडावं या पटापटा.
हो हो.
मंगळवारी भेटणार आहोत मुंबईत, त्यावेळेस तुम्ही या, तुमच्या ज्या काही मागण्या असतील त्या आपण तिकडे चर्चा करू.
अच्छा. आणि साहेब, आमचे काय मत आहे किंवा शेवटी काय, तुम्ही आमचे नेते आहेत.
हो.
आमची अपेक्षा तुमच्याकडून आहे किंवा किमान तुम्ही आलं पाहिजे. की काय होतंय की या उपोषणाचा देखील सन्मान राखला जाईल. तुम्ही म्हणजे तब्येत बरी नसताना.
आता नाही, 2 दिवस तरी नाही, माझी तब्येत, माझा आज डॉक्टर आपला बेड रेस्ट आहे.
हां, कारण काय होतं, तुम्ही नागपूरला गेले तब्येत बरी नसताना, पण काय आमची अपेक्षा आहे की बाबा ओबीसीचे तुम्ही नेते आहात, आमची अपेक्षा आपल्या माणसात.
माझी विनंती एकच आहे की मंगळवारी तुम्ही उपोषण सोडून यावं. मंगळवारी आपण बैठक लावलेली आहे मुंबईला.
हां.
सगळ्या ह्यांना तिकडे बोलवलेले आहे.
हं.
सगळे सेक्रेटरी वगैरे, तिकडे आपण चर्चा करू. ज्या काय असतील ते बाकीचे आपण सोडवू करू.
चालेल चालेल ना सर.
साहेब, साहेब, ऐका ना, तुमच्या विनंतीस मान देऊन विठ्ठल तळेकर साहेब, बटुळे मामा, मी स्वतः दादा डोंगरे उपोषणाला बसलो होतो, नंतर दखने मामा आणि आपले श्रीहरी निर्मळ हे तुमच्या उपोषणाला म्हणजे आमच्या उपोषणाला तुम्ही एक विनंती केलेली आहे आणि राज्य सरकारच्या उपसमितीचे प्रतिनिधी आहेत, म्हणून मी म्हणजे यांना विनंती करतो आणि शक्यतो मी बी उपोषण हे आज सोडल्यातच दाखवतो साहेब मी.
चालेल, सोडा तुम्ही आणि मुंबईला या, आपण चर्चा करू.
हां, ओके साहेब.
यांना बोलून द्या, यांची काय प्रत्येक.
तुम्ही थोडं मागं सर.
एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा.
विजय असो.